आणि यानंतर आताची एक मोठी बातमी पाहूयात. साताऱ्यातील Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्यानं खळबळ उडालेली होती. या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांनी पुण्यामधून अटक केली आहे. तर प्रशांत बनकरने शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप सुसाईड नोटमध्ये करण्यात आलेला होता आणि या प्रशांत बनकरला मित्राच्या फार्म हाऊसवरून अटक करण्यात आलेली आहे आणि याच अटकेची ही दृश्य आपण पाहतोय. प्रशांत बनकर हा पुण्यातील फार्म हाऊसमध्ये लपून बसलेला होता आणि अखेर तीस तासांनंतर पहाटे चार वाजता प्रशांत बनकरला ग्रामीण पोलिसांनी या बेड्या ठोकलेल्या आहेत. हे दृश्य आपण आत्ताची एक्सक्लुझिव्हली एबीपी माझावरती पाहतोय. आरोपी प्रशांत बनकरला अटक करण्यात आलेली आहे. तर निलंबित झालेल्या पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेला अटक कधी करणार असा सवाल देखील आता उपस्थित होऊ लागलाय. तर आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास प्रशांत बनकरला ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. तो पुण्यामध्ये मित्राच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसलेला होता आणि याच पुण्याच्या फार्म हाऊसमधून पहाटे चार वाजता प्रशांत बनकरला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. आणि याच संदर्भातले अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी Mandar Gonchare. मंदार,
जो प्रशांत बनकर आहे तो या महिला डॉक्टर ज्या खोलीमध्ये राहत होत्या त्या खोली मालकाचा मुलगा आहे आणि या महिला डॉक्टरच्या छळामध्ये तो देखील सहभागी आहे असं सुसाईड नोट म्हणजे जी हातावरती लिहिलेली होती त्यामध्ये म्हटलेलं आहे.
हम्म
त्यामुळे याला अटक करणं महत्वाचं होतं. या प्रशांत बनकरला अटक करून त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आहे. थोड्या वेळामध्ये त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि त्याच्या पोलीस कोठडीची मागणी पोलीस करतील आणि त्याच्या चौकशीतून मग इतर गोष्टींचा खुलासा होईल. मात्र यामधला जो मुख्य आरोपी आहे पी एस आय बदने हा मात्र अजूनही पोलिसांना सापडत नाहीये. त्याचं शेवटचं लोकेशन हे पंढरपूर परिसरामध्ये आढळल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टीने पोलिसांची पथकं त्याचा माग काढण्याचा प्रयत्न करतायत.
अगदी धन्यवाद मंदार या अपडेटसाठी. तर महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील दुसरा आरोपी प्रशांत बनकर याला अटक करण्यात आलेली आहे. सध्या त्याची वैद्यकीय तपासणी ही पूर्ण झालेली आहे आणि यानंतर त्याला हजर देखील केलं जाणार आहे. त्यामुळे पूर्ण याच्या तपासामधून अधिक काय गोष्टी या समोर येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पहिला आरोपी याला देखील कधी अटक होणार, पी एस आय बदनेला नेमकी कधी अटक होणार हा देखील सवाल आता उपस्थित होतोय. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. वैद्यकीय तपासणीसाठी त्याला नेण्यात आलेला आहे आणि वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर त्याला हजर देखील करण्यात येईल. कसून अशी चौकशी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर अधिक काय माहिती मिळतेय, अधिक कोणते खुलासे होत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर प्रशांत बनकरला वैद्यकीय तपासणीसाठी नेतानाची हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण एबीपी माझावरती पाहतोय. प्रशांत बनकर याला सकाळी चारच्या सुमारास पुण्यामधून अटक करण्यात आलेली आहे. पुण्यातील एका मित्राच्या फार्म हाऊसमध्ये तो लपून बसलेला होता आणि ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई करत त्याला अटक केलेली आहे. प्रशांत बनकर याच्यावरती अनेक आरोप करण्यात आलेले होते, मानसिक छळाचे आरोप त्याच्यावरती करण्यात आलेले होते आणि त्यालाच आता पुण्यामधून अटक करण्यात आली आहे. तर ग्रामीण पोलिसांनी ही संपूर्ण कारवाई केलेली आहे. प्रशांत बनकरला ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यानंतर शहर पोलिसांकडे त्याला सुपूर्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढची संपूर्ण कारवाई ही या पोलिसांकडून आता सुरू झालेली आहे.